आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नोकरी व्यवसाय सांभाळून 8 वर्षापासून अखंड चालते दर सोमवारी दोधेश्वर येथे पायवारी. सटाणा कसमादे पट्ट्याचे जागृत शिवाचे स्थान असलेल्या दोधेश्वर येथे गेल्या 8 वर्षापासून सटाणा येथून 10 किलोमीटर अंतरावर ऊन वारा पाऊस झेलत पायवारी नोकरी व्यवसाय सांभाळून करून आपला आदर्श जनतेसमोर ठेवलाय. हर हर महादेवाचा गजर करत हे बांधव पदयात्रा यशस्वी चालतात. चालणे हे भगवान शिवाची भक्ती आणि शक्तीचे प्रतीक आहे. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या बांधवांपैकी काही बांधवांची शस्त्रक्रिया झालेली असून सुद्धा पायी चालल्याने शरीराची परिपक्वता बळकट होत आहे. बहुतांश आजार हे पायी चालल्याने बरे होत असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. दोधेश्वर हे भगवान शंकराचे भव्य तीर्थक्षेत्र असून या तीर्थक्षेत्र स्थळ दरवर्षी श्रावण सोमवार, महाशिवरात्र व इतर दिवशी भाविकांची दर्शनासाठी वर्दळ असते. दर सोमवारी तर येथे यात्रेचे स्वरूपच प्राप्त होते. हे बांधव दर सोमवारी सकाळी 6 वाजता सटाणा येथून मार्गस्थ होतात. तर मार्च महिन्यापासून शाळा सकाळच्या असल्यामुळे सोमवारच्या दिवशी सायंकाळी 5 वाजता आवर्जून पदयात्रेत सक्रिय होतात. त्यामुळे या पदयात्रेचा आजपर्यंत कधीही खंड पडला नाही हे विशेष मानावे लागेल. तसेच अरुण पवार यांच्या सुपुत्राचा विवाह सोहळ्याच्या दिवशी सुद्धा स्वतः अरुण पवार पदयात्रा पूर्ण करून विवाह सोहळ्यात सक्रिय झाले हे विशेष मानावे लागेल. या पदयात्रेत प्राथमिक शिक्षक अरुण पवार, सुनील निकम, प्रशांत देवरे, संजय भामरे, यशवंत कापडणीस, अशोक अहिरे, आबासाहेब पवार, भाऊसाहेब पवार, शरद पवार, धनराज भामरे सक्रिय सहभाग घेतात. या पदयात्रेबद्दल दोधेश्वर मंदिराचे महंत हरिओमानंद महाराज यांनी सर्वांचा सत्कार केला. पायी चालल्याने शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास होतो. पायी चालण्याचे इतरही अनेक फायदे आहेत. दर सोमवारच्या पायीवारीतून शारीरिक फायदा तर होतोच, पण त्यासोबत आध्यात्मिक आनंद मिळतो असे प्राथमिक शिक्षक अरुण पवार, भामेश्वर शाळा यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक अभिमान हिरे.